जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल भागातील नाट्य चळवळीला गती आणि प्रेरणा मिळण्याच्या अनुषंगाने, गेल्या 14 वर्षापासून हस्ती जीभाऊ करंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. नंदुरबारमधील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात सुरू असलेल्या या 2 दिवसीय राज्यस्तरीय स्पर्धेत 13 नाट्यसंस्था नाटके सादर करत आहेत. पहिल्या दिवशी सात, तर दुसऱ्या दिवशी सहा नाटके सादर केली जात आहे. राज्यातील मुंबई, सोलापूर, जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील नाट्यकलांकार आपल्या कला संस्थाच्या माध्यमातून ही नाटके सादर करीत आहेत. 14 वर्षांपासून सुरू असलेल्या या नाट्यस्पर्धांमुळे रसिक प्रेक्षकांना राज्यभरातील कलावंताच्या माध्यमातून कलाविष्काराची मेजवानी मिळत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
गजगा.
बरोबर सांगितलं. Disturb का करतोस?
अरे, तुमच्या गजगे नाही आणि तुमच्या गुप्तेवर नाही. तुम्ही सगळं खोटं खोटंच करत आहात ना?
अरे बंटी, सरांनी आपल्याला काय सांगितले होते?
काय सांगितलं होतं? माझ्या तर काही लक्षात नाही.
अरे, सरांनी सुरुवातीलाच सांगितले होते.